नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय Gyan Mandal. मित्रांनो, पुणे म्हटलं की लगेच काय आठवतं? शिक्षण, इतिहास, मस्त हवामान आणि थोडीशी मिश्किल पुणेरी पाटी. पुणे तेथे काय उणे. पण पुणे फक्त शहर नाही, तर पूर्ण एक जिल्हा आहे आणि तोही कमाल वैशिष्ट्यांनी भरलेला. चला, आज पुणे जिल्ह्याला थोडं जवळून ओळखूया. पुणे जिल्हा हा महाराष्ट्राच्या पश्चिम भागात आहे आणि हो, हे लक्षात ठेवा, क्षेत्रफळाने हा महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा जिल्हा आहे. पश्चिमेला सह्याद्री, पूर्वेला कोरडं पठार, म्हणजे एका जिल्ह्यात दोन वेगवेगळे महाराष्ट्र दिसतात. पुण्याचं हवामान तुलनेनं आनंददायक मानलं जातं. पावसाळ्यात पश्चिम भागात मुसळधार पाऊस, तर पूर्व भागात कमी पाऊस. म्हणूनच पुणे जिल्ह्यात शेती, धरणं आणि पाण्याचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. पुणे जिल्हा भीमा नदीच्या खोऱ्यात आहे. भीमा, मुळा, मुठा, इंद्रायणी, नीरा ही नावं फक्त नद्या नाहीत, तर पुण्याच्या जीवनरेषा आहेत. खडकवासला, पानशेत, वरसगाव, टेमघर ही धरणं नसती तर पुणे शहर कल्पनाही करता आली नसती. खूप जणांना वाटतं पुणे म्हणजे फक्त पुणे शहर, पण खरं सांगायचं तर पुणे जिल्ह्यात चौदा वेगवेगळे तालुके आहेत. ते म्हणजे पुणे शहर, पुरंदर, आंबेगाव, इंदापूर, बारामती, भोर, हवेली, खेड, जुन्नर, शिरूर, दौंड, वेल्हे, मुळशी, मावळ. जुन्नर, आंबेगाव इतिहासासाठी ओळखले जातात. मावळ, मुळशी निसर्गासाठी, बारामती, इंदापूर शेतीसाठी आणि पुणे पिंपरी उद्योगासाठी. आज पुणे म्हणजे एक अधिक ऑटोमोबाईल अधिक एज्युकेशन असा परफेक्ट कॉम्बो आहे. चाकण, तळेगाव, रांजणगाव, पिंपरी चिंचवड या भागांमुळे पुणे जिल्हा तरुणांसाठी रोजगाराचं मोठं केंद्र बनलं आहे. पुण्याला पूर्वेकडील ऑक्सफर्ड असं का म्हणतात? कारण इथे फक्त डिग्री नाही, तर विचार करण्याची सवय लागते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, डेक्कन कॉलेज, भांडारकर संस्था, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे आणि श्री शिवछत्रपती क्रीडा विद्यापीठ पुणे या नावांमध्येच इतिहास आहे. मित्रांनो, पुणे जिल्हा म्हणजे किल्ल्यांचा जिल्हा सुद्धा आहे. सिंहगड, तोरणा, पुरंदर, लोहगड, राजगड, शिवनेरी. शिवाजी महाराजांचा इतिहास इथल्या मातीमध्येच मिसळलेला आहे. तसेच बारा ज्योतिर्लिंगपैकी एक भीमाशंकर, संत ज्ञानदेवांची आळंदी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबा जेजुरी आणि संत तुकाराम महाराजांनी आपलं जीवन येथे जगलं असं देहू या पुणे जिल्ह्यातच आहे. तर मित्रांनो, पुणे जिल्हा म्हणजे फक्त शहर, एक पार्क किंवा कॉलेज नाही, तो आहे निसर्ग, इतिहास, शिक्षण आणि विकास यांचा सुंदर मेळ. असा कंटेंट आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Gyan Mandalला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नव्या विषयासह. तोपर्यंत अभ्यास करत राहा.